नमस्कार, मी राधिका आणि राधिकाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता आज आपण पालक पराठे बनवलेले आहेत. तुम्हाला माहीतच आहे लहान मुले पालेभाज्या अजिबात खात नाही, तर त्यासाठी एकदम पौष्टिक असे आपण पालक पराठे तयार केलेले आहेत. तुम्ही पण माझ्या पद्धतीनं एकदा पालक पराठे तयार करून बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला पालक पराठे बनवायचे आहेत, तर त्यासाठी आपण या ठिकाणी अर्धी जुडी पालकाची कट करून घेतलेली आहे, 2 कट केलेले कांदे बारीक आणि 3 वाटी गव्हाचं पीठ आहे. तर हे सगळं यामध्येच टाकायचं आहे आपल्याला. यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी 2 चमचे लसूण, जिरं आणि ओव्याची पेस्ट घेतलेली आहे, ती यामध्ये टाकायची आहे. थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, 2 चमचे लाल तिखट. आता हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे छान आणि थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर उंडा मळून घ्यायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण घट्टसर उंडा मळून घेतलेला आहे पराठ्यासाठी. त्याच्यावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. आता हे उंडा मळून घेतलेला 5 मिनिटं आपल्याला असाच ठेवून द्यायचा आहे आणि 5 मिनिटानंतर पराठे बनवायला घ्यायचे आहेत. बघू शकता अशा प्रकारे मी छान घट्टसर उंडा मळून घेतलेला आहे पराठ्याचा. आता आपण पराठे बनवायला घेऊया. हव्या त्या आकारामध्ये छोटे मोठ्या साईजचे पराठे तुम्ही बनवू शकता. मी अशा प्रकारचा छोटासा गोळा घेतलेला आहे. थोडंसं पिठामध्ये बुडवून पराठे लाटून घ्यायचे आहेत. तुम्ही अनेक प्रकारचे पराठे बनवून खाल्ले असतील, पण अशा प्रकारचे एखाद्या वेळेस नक्की करून बघा. एकदम छान असे पराठे होतात आणि लहान मुलांच्या डब्यामध्ये देखील द्यायला खूप छान आहेत. लोखंडी तावा ठेवलेला आहे, त्यावरती थोडंसं तेल टाकलेलं आहे. साईडनं थोडं थोडं तेल टाकायचं.
अशा प्रकारे आपण सर्व पराठे तयार करून घेऊया. बघू शकता, पराठा एकदम छान असा आपला तयार झालेला आहे. हे पराठे तुम्ही शेंगदाण्याच्या चटणीसोबत, दह्याच्या चटणीसोबत किंवा मग सॉससोबत देखील खाऊ शकता. एकदम जबरदस्त असे पराठे होतात आणि खायला देखील छान लागतात. असे पराठे तुम्ही प्रवासाला देखील करून नेऊ शकता. 1 ते 2 दिवस आरामात टिकतात हे पराठे. बघू शकता, अशा प्रकारे आपले पालक पराठे तयार झालेले आहेत. सहसा लहान मुले पालेभाज्या बिलकुल खात नाहीत, तर त्यासाठी तुम्ही कुठल्याही प्रकारच्या पालेभाज्याचे पराठे करून देऊ शकता मुलांना. खूप आवडीने खातात मुलं. तर बघा, हेल्दी असे आपले पालक पराठे तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.